निजामशहा जिथे राज्य करायचा त्या राज्याला निजामशाही म्हणायचे. आदिलशहा ज्या ठिकाणी राज्य करायचा त्या राज्याला आदिलशाही म्हणायचे. मुघल ज्या ठिकाणी राज्य करायचे त्या राज्याला मुघलशाही म्हणायचे. पण माझे छत्रपती शिवबाराजे ज्या ठिकाणी राज्य करायचे तिथे स्वराज्य असं म्हणायचे. त्या ठिकाणी स्वराज्य असं म्हणायचे. ज्यांच्यामुळे कीर्तन चालू आहे, नाहीतर सप्ताहाचं नियोजन झाल्याच्या नंतर आम्हाला पहिला स्टॅम्प पेपरवरती शब्द टाकावा लागला असता, हुजूर. मग परवानगी भेटली तर माणसांनी कीर्तन केलं असतं. परंतु एवढे उपकार. शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती.